Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि science. Reflection of the light हा लेसन तुमच्यासाठी घेऊन आले आहे. आपण बरेचसे टॉपिक क्लिअर केले आहेत. आज आपण बघणार आहोत reflection of reflected light. Reflected लाईटचं रिफ्लेक्शन कसं होत असतं? आपल्या डेली लाईफमध्ये बरेच एक्झाम्पल्स आहे की ज्याच्यात आपल्याला रिफ्लेक्शन ऑफ रिफ्लेक्टेड लाईट हे दिसत असतं. फॉर एक्झाम्पल, तुमच्या डेली लाईफमधलं एक्झाम्पल आहे, तुमच्या टेक्स्टबुकमध्ये ऑलरेडी दिलेलं आहे can you टेलमध्ये. सो स्टुडंट, तुमच्या पुस्तकात ऑलरेडी दिलेलं आहे, how do you see if the barber in the saloon has cut your hair from your neck right or properly or not. म्हणजे तुमचं जो कटिंग करणार आहे किंवा तुम्ही पार्लरमध्ये गेला आहात, तुमचे पाठीमागचे केस व्यवस्थित कट केलेले आहे की नाही. समोरचं आपल्याला समोरच्या मिररमध्ये छान दिसत असतं, पण पाठीमागचे केस व्यवस्थित केलेले की नाही, कट केले की नाही, किंवा मेहंदी लावली तुम्ही पाठीमागच्या केसांना व्यवस्थित लावली की नाही, हे सगळं हेअरस्टाईल केलेली आहे, पाठीमागची हेअरस्टाईल कशी झाली आहे, हे सगळं व्यवस्थित झालं की नाही, हे तुम्ही कशा पद्धतीने बघत असतात. सो काय असतं, यातही सायन्स आहे. काय सायन्स आहे चला समजून घेऊया. मग आता in the salon there are many are mirrors in front and back side. तुम्ही सलूनमध्ये गेला असाल, पार्लरमध्ये गेला असाल, तुमच्या फ्रंटला एक मिरर लावलेला असतो आणि तुमच्या बॅक साईडला काय केलेला असतो, एक मिरर लावलेला असतो. So the first of all, the image of the back of your head is form to the back side of the mirror and then it goes to the reflected in front of the mirror and then you can see the easily how is the haircut of the back side. मग तुमच्या त्या सलूनमध्ये बार्बरने पाठीमागचा हेअरकट कसा व्यवस्थित केला हे तुम्हाला काय दिसत असतं, व्यवस्थित दिसत असतं. ॲक्च्युली याच्यामध्ये सायन्स काय होत असतं बघा, काय होत असतं, काय सायन्स आहे याच्यामध्ये, काय हे एक्झाम्पल आपल्याला इथे दिलेलं आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कुठल्याही गोष्टीवरती जे रेज आहे, मग तुमचे लाईट रेज आहे, सन रेज आहे किंवा तुमचं बल्ब आहे, ट्यूब चालू आहे. मग आता केसांकडून लाईट रेज निघतात. मग केसांकडे आले कुठून ते लाईट रेज? तुमचं जे सलून आहे किंवा तुमचं जे पार्लर आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे लाईट लावलेले असणार, त्या लाईटकडून ते जे रेज आहे ते केसांवरती पडले, ते लाईट रेज जे आहे ते केसांकडून निघाले. निघाल्यानंतर बॅक साईडला एक तुमच्या काय लावलेला आहे, एक आरसा लावलेला आहे. त्या बॅक साईडच्या आरशावरती जाऊन ते रेज पडले. मग आता पडले, मग ते त्याच्या आत घुसणार आहे का तिथेच थांबणार आहे, काय करणार आहे, बसून राहणार आहे का ते? नाही. रेज काय करतात, रेज नेहमी रिफ्लेक्शन करत असतात. मग ते तुमच्या केसांपासून निघालेले रेज तुमच्या बॅक साईडच्या मिररवरती जाऊन आदळणार, आदळून जाऊन काय होणार, त्याचं रिफ्लेक्शन होणार. रिफ्लेक्शन कुठे होणार, तुमची जी फ्रंट साईडचा तो जो मिरर आहे तो फ्रंट साईडच्या मिररवरती होणार आहे आणि त्या मिररवरती पुन्हा रिफ्लेक्शन होऊन ते जे रेज आहे ते आपल्या डोळ्यात जाणार आणि मग आपल्याला दिसणार की मागचा जो हेअरकट आहे, आपल्या केसांची मागची जी हेअरस्टाईल आहे ती व्यवस्थित केलेली आहे का. हे सगळं सायन्स घडत असतं, म्हणजे डबल रिफ्लेक्शन होत असतं. पहिल्यांदा काय झालं, केसांकडून रेज निघाले, बॅक साईडच्या आरशावरती जाऊन आदळले, तिकडनं रिफ्लेक्शन झालं फर्स्ट टाइम, ते रिफ्लेक्टेड रेज आले तुमच्या फ्रंटच्या मिररवरती, फ्रंटच्या मिररवरतून परत ते आदळून रिफ्लेक्शन झालं त्याचं सेकंड टाइम आणि ते झाले तुमच्या डोळ्यांवरती, डोळ्यांवरती तुमच्या रेटिनामध्ये त्याची इन्व्हर्टेड इमेज तयार झाली. मग आपल्या मेंदूने सांगितलं, ती सरळ केली इमेज आणि मग तुम्हाला दिसणार माझ्या पाठीमागची हेअरस्टाईल कशी आहे किंवा माझ्या पाठीमागचे केस कसे व्यवस्थित कापलेले आहे की नाही. हे सगळं सगळं सायन्स तुमचं या डेली लाईफमध्ये घडत असतं. सो का मग तुम्हाला काय लिहू शकता? That is the image of this image of the image is a form and the mirror in front of you then that you can see how the hair of your back side of is cut. Okay, so अशा पद्धतीने सलूनमध्ये काय होत असतं, mirror image of the image ही आपल्याला दिसल्यामुळे आपण बॅक साईडचे जे हेअर आहे ते इझिली आपण बघू शकतो. त्यानंतर अजून एक क्वेश्चन तुमच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे. एक सेकंड क्वेश्चन असं दिलेलं आहे की how you can see the image of the moon in the water. चांदणी रात्र, रात्रीची वेळ आहे, फुल मून डे आहे, पूर्ण पौर्णिमा आहे आणि अंधाऱ्या रात्री तुम्ही एका नदीच्या काठी बसलेले आहात असं इमॅजिन करा तुम्ही. आणि त्या नदीमध्ये, त्या पाण्यामध्ये तुम्हाला काय दिसतं आहे? त्या चंद्राचं प्रतिबिंब दिसतं आहे. मग तुम्हाला ते का चंद्राचं प्रतिबिंब दिसतं आहे याच्या मागचं सायन्स तुम्हाला या प्रश्नामध्ये विचारलं आहे. आता बघा, समजा डोंगर आहेत, नंतर तिकडनं नदी वाहते, किंवा साधं इमॅजिन करा की तुम्ही काय करायला आहे, या नदीच्या काठी बसलेले आहात. आता सगळ्यांना माहिती आहे की चंद्राला स्वतःचा प्रकाश नसतो, सूर्याकडून त्याला प्रकाश मिळत असतो. मग आता काय होणार आहे, आता सूर्य मावळल्यानंतर आपल्याला चंद्राची इमेज मिळते. सूर्य मावळला म्हणजे तो कुठे नष्ट झाला का? नाही. काय होणार आहे, जे सूर्याचे जे किरण आहे ते चंद्रावरती पडणार आहेत तिथे. सूर्याचे किरण आले, कुठे पडले? चंद्रावरती. चंद्र काय झाला? प्रकाशी, मग स्वयंप्रकाशी नाही येतो, त्याला सूर्याकडून प्रकाश मिळाला. मिळाल्यानंतर चंद्राकडे जे असणारे किरण आहेत ते जाऊन रिफ्लेक्ट झाले. रिफ्लेक्ट कुठे झाले? त्या ऑब्जेक्टवरती. कोणता जो रिफ्लेक्टिंग ऑब्जेक्ट आहे, कोणता रिफ्लेक्टिंग ऑब्जेक्ट इथे कुठं आहे? तुमचा पाण्याचा जो सपाट पृष्ठभाग आहे, स्टील वॉटर जे आहे, त्यावरती जाऊन रिफ्लेक्ट झाले. रिफ्लेक्ट झाल्यानंतर ते रेज कुठे आले? माझ्या डोळ्यांमध्ये आले. आणि त्या डोळ्यांमध्ये आल्यानंतर त्याची इमेज माझ्या डोळ्यासमोर तयार झाली. मग मला तिथे आकाशातला चंद्र पण दिसतोय आणि मला इथे चंद्राचं प्रतिबिंब पण दिसतंय. कशामुळे? रिफ्लेक्शन ऑफ रिफ्लेक्टेड लाईट. काय झालेलं आहे इथे? Reflection of the reflected light हे झालेलं आहे. It means that what happen, that is sunlight falls on the moon, then it get reflected to the water, that is reflecting object or optical object म्हणतो आपण. की ऑप्टिकल ऑब्जेक्ट म्हणजे की जे रिफ्लेक्ट करतात, म्हणजे तुमचा प्लेन मिरर आहे किंवा पाण्याचा स्टील म्हणजे शांत पाण्याचा पृष्ठभाग आहे, त्याच्यावरती आपली इमेज दिसत असते.
म्हणजे ऑप्टिकल ऑब्जेक्टवरती. म्हणजे तुमचं sunlight falls on the moon and then these rays are fall on the water, which act as a optical object. Then it goes to in our eyes, it get reflected again. हां, दोन वेळेस रिफ्लेक्शन झालं. पहिले सूर्याचे किरण चंद्रावरती पडले, चंद्रावरचे जे किरण ते जाऊन कुठे पडले? रिफ्लेक्ट होऊन त्या पाण्याच्या पृष्ठभागावरती, तिथे रिफ्लेक्शन झालं. परत ते येऊन कुठे पडले? आपल्या डोळ्यांवरती आदळले आणि तिथे काय झालं? आपल्याला त्या चंद्राची पण, तिथे आपल्याला चंद्र पण दिसतोय आणि चंद्राची प्रतिबिंब पण इथे दिसतोय. सो अशा पद्धतीने reflection of the reflected light हा टॉपिक तुमच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे. मग आता आन्सर कसं लिहायचं? In this way we can see moon as well as the image of the reflected image of the moon also. म्हणजे काय झालं इथे? सूर्याचा प्रकाश चंद्रावर पडला, चंद्राचा जो प्रकाश आहे तो रिफ्लेक्शन झालं, रिफ्लेक्टेड होऊन तो पाण्याच्या पृष्ठभागावर पडला, तिथे रिफ्लेक्ट होऊन तो डोळ्यात आला आणि अशा पद्धतीने रिफ्लेक्शन झाल्यानंतर काय झालं? Reflection of the reflected light झालं आणि आपल्याला काय दिलं? दिसला चंद्र पण दिसला, आकाशातला चंद्र पण दिसला आणि चंद्राचं इथे जमिनीवर पाण्यामध्ये जे पडलेलं प्रतिबिंब आहे ते पण दिसलं. सो अशा पद्धतीने reflected of the reflected light he concept I think तुमची छानपैकी क्लिअर झाली असेल. मग अजून अशा अनेक गोष्टी आहे, अनेक गोष्टी आपल्या डेली लाईफमध्ये आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला reflected of the reflected light हे दिसत असतं. फॉर एक्झाम्पल, आपण कोजागिरी पौर्णिमेला काय करत असतो? दूध तापवत असतो. त्याच्यामध्ये काय करत असतो आपण? जो चंद्र आहे तो चंद्राचं जे प्रतिबिंब आहे ते काय करत असतो? त्या परात ठेवत असतो, त्या परातीमध्ये पाणी ठेवतो किंवा त्या परातीमध्ये काय करतो? दूध ठेवत असतो, त्याच्यामध्ये आपल्याला चंद्र बघत असतात. काय याच्यामध्ये काय लॉजिक आहे? It is a reflected of the reflected light. तो जो चंद्र आहे तो स्वयंप्रकाशी नाहीये, त्याच्यावरती सूर्याचा प्रकाश पडला, त्याच्यातले जे रे आहे ते रिफ्लेक्ट होऊन तुमचे जे ताट, परात किंवा तुम्ही ज्याच्यामध्ये दूध तापवत असतात, गरम करत असतात ना, दूध कढवत असतात, त्याच्यामध्ये मग त्या पातेल्यामध्ये तो चंद्र पडला पाहिजे किंवा त्या वाटीमध्ये पडला पाहिजे. मग तो जो चंद्र आहे त्या चंद्रापासून निघाले जे रेज आहे त्या कशावरती, त्याचं स्टील तुमचं दूध आहे किंवा जे पाण्याचा पृष्ठभाग आहे त्याच्यावरती जाऊन रिफ्लेक्ट होणार, रिफ्लेक्ट होऊन आपल्या डोळ्यामध्ये येणार आणि मग आपण बघू शकता ते सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा वगैरे ह्या गोष्टी किंवा कोजागिरी पौर्णिमेला जे आपण चंद्र बघत असतो दुधामध्ये किंवा याच्यामध्ये, तो अशा पद्धतीने आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने reflected of the reflected light किंवा आपण कुठेही पाण्याच्या आसपास गेलो, आपण एखाद्या छान नदीवर किनारी बसलेलो आहोत किंवा समुद्राच्या तिथे बसलेलो आहोत आणि नदी, शक्यतो नदीच घ्या कारण नदीचं वॉटर हे शांत पाणी आहे, तिथे तुम्हाला ते झाडांची ॲज it is प्रतिमा दिसते आहे किंवा तुमची घरं दिसत आहेत, एकदम छान स्टील वॉटर आहे, तिथे अगदी सुंदर रिफ्लेक्शन तुम्हाला दिसत आहे. हे सगळं काय आहे? Reflected of the reflected light. म्हणजे काय आहे? आता समजा एखादं झाड दिसतंय तुम्हाला त्या पाण्यामध्ये किंवा एखादी बिल्डिंग दिसते, मग त्या बिल्डिंगपासून जे निघालेले रेज आहेत ते रेज कुठे जाणार? त्या पाण्यावरती. त्या पाण्यामध्ये काय होणार? त्याचं रिफ्लेक्शन, ते त्याच्या डायरेक्ट पाण्यात घुसणार का नाही, तिथे ते रिफ्लेक्ट होणार आणि ते रिफ्लेक्ट होऊन ते रेज कुठे जाणार? आपल्या डोळ्यांमध्ये जाणार आणि डोळ्यांमध्ये गेल्यानंतर आपल्याला काय दिसणार आहे? अरे पाण्याचा पृष्ठभाग किती सुंदर आहे, तिथे आपल्याला बिल्डिंग दिसते त्या पाण्याच्या पृष्ठभागावरती, तिथे आपल्याला झाडं दिसते, सुंदर निसर्ग दिसतंय, हे सगळं दिसतंय.
This is nothing but a reflection of the reflected light. So reflection of the reflected light हा टॉपिक काय आहे, I think तुमचा छानपैकी क्लिअर झाला असेल. त्याच्यावरती कुठले कुठले प्रश्न विचारले जाऊ शकतात हे सुद्धा आज मी इथे क्लिअर केलं. बाकी दोन आपले महत्त्वाचे टॉपिक राहिले आहेत, कॅलिडोस्कोप आणि पेरिस्कोप. हे टॉपिक बघूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंटमध्ये लिहा आणि चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे असे नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला रोजच्या रोज बघायला मिळतील. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.